SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिलारी धरणात बोट उलटून दोन जवानांचा बुडून मृत्यू. तिलारी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये भारतीय सैन्य दलातील राजपुताना रायफलच्या जवानांच्या सरावादरम्यान बोट उलटून दोन जवानांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. ही घटना आज सायंकाळी तिलारी धरणाच्या बॅकवॉटरच्या हाजगोळी परिसरात घडली. विजयकुमार वय 28 राहणार धनियाशा राजस्थान व दिवाकर रॉय वय 28 राहणार पश्चिम बंगाल अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. राजपुताना रायफलचे जवान सरावासाठी हाजगोळी परिसरात धरणातील पाण्यात आले होते. एकूण 6 जण बोटीतून सराव करीत असताना अचानक बोट उलटली. यामधील 6ही जण पाण्यात कोसळले. मात्र यामधील 4 जवान पोहत काठावर आले. दोघांच्या पाठीवर मोठे ओझे होते आणि दोऱ्या पायात अडकल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला. या घटनेचा पंचनामा रात्री उशिरापर्यंत सुरू होता. पाण्यात बुडालेले दोन्ही मृतदेह काढण्यात जवानांना यश आले. घटनेची नोंद चंदगड पोलिसात झाली आहे.